ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय 16वा. भगवान श्री विष्णूंना गरुडाने विचारले, हे भगवान, कृपा करून जन्ममरणाच्या चक्रात दुःखाच्या विवंचनेत पिळवटून जाणाऱ्या अनंत जीवांना शाश्वत सुख लाभत नाही. त्यांना या असार संसारातून मुक्ती मिळवून देणाऱ्या मोक्षाची प्राप्ती कशी करून घ्यावी याविषयी आपण मार्गदर्शन करावे. भगवान श्री विष्णू म्हणाले, मी जे जे तुला सांगितले आहे ते भक्तिभावाने ऐकून सुद्धा माणसाला मोक्ष मिळेल. जन्माला येणारा जीव हा शिवाचा अंश असतो. तो पाप, पुण्य व कर्माने वेढलेला असतो. देह, लिंग, जात, आयुष्य हे सर्व जीवाला त्याच्या पूर्वकर्मानुसार मिळते. या जीवाला पिंडन, अंडज, स्वेदज प्रकारात अनेकदा जन्म घेतल्यावर मानव जन्म लाभतो. धर्मकृत्य करणारा मनुष्य देवपदाला पोहोचतो व मोक्षाचा अधिकारी होतो. 84 लाख योनी पार केल्यावर मनुष्य जन्म लाभतो. माणसाला बुद्धी असते, त्याचा सुयोग्य वापर करून तो ज्ञान प्राप्त करतो. ज्ञान मिळवल्यावर त्याने आपल्या कर्माला चांगल्या कृत्यांची जोड दिली, शुभकर्मे केली, धर्माचरण केले तर त्याला पुण्य लाभते व तो मोक्षाला प्राप्त होतो. ज्याला आपले हित कळत नाही तो मोहाच्या अधीन होऊन पापकर्मातच आपले जीवन संपवतो. त्याला नरकाशिवाय दुसरे काहीही मिळत नाही. ज्ञानी धार्मिक जीवाला सतत परमात्म्याची ओढ लागलेली असते. फक्त ऐहिक सुखांचे मायाजाल त्याला सतत पापकर्मात गुरफटून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. ते तोडून त्याला परमेश्वराचे ध्यान, दान, परोपकार, दया या गोष्टींची कास धरावयाची असते. त्यासाठी पराकाष्ठेचे प्रयत्न करावे लागतात. गुरुभक्ती करावी लागते. त्याशिवाय ईश्वरभक्तीचा मार्ग सापडत नाही. चांगले काय वाईट काय कळत नाही. ब्रह्मचिंतन करताना झोपी जाणारा मायरूपी संसारावर विश्वास ठेवणारा मारला जातो. जे दांभिकपणा, स्वार्थ यात अडकून धनलोभात सर्वस्वी हरवून जातात त्यांना आत्मज्ञानाचे, ईश्वरसेवेचे, भक्तीचे, मोक्षाचे भान कधीही येत नाही. क्षणोक्षणी आयुष्य झपाट्याने सरत येते. काळ आ वासून त्याला गिळायला येत असतो तरी त्याला शहाणपण येत नाही. तारुण्य फुलासारखे अल्पजीवी आहे. आयुष्य विजेसारखे चंचल आहे. हे ज्याला समजले नाही, अत्यंत दुर्लभ मनुष्य जन्ममोक्षाची शिडी बनवून त्याला लाभलेला असतो तरी त्याचा योग्य उपयोग करून मानवजन्माचे सार्थक करून घ्यावे.
मुक्ती मिळवावी अशी इच्छा फार कमी लोकात जागी झालेली आढळते. भोग विलासातच सर्वश्रेष्ठ सुख मानून स्वतःचे कायमचे नुकसान करून घेतात. क्षणाक्षणाने झपाट्याने मृत्यूकडे धाव घेत असतात. एक वेळ वाऱ्याला थांबवता येईल, आकाशाला भेदता येईल, पण जन्म मृत्यू रोखता येत नाही. मृत्यूला कमी लेखून चालणार नाही. तो कधी असा अचानक झडप घालील सांगता येत नाही. माणूस नेहमी समजून चालतो, आणखी पुष्कळ आयुष्य आहे, काय घाई आहे. आपण मृत्यू तेवढी सवड देत नाही. पण माणसाने उद्या करावयाचे काम आज व आजचे आजच आत्ता करावयाची सवय लावून घ्यावी. मृत्यू वृद्धत्वाच्या मार्गावरून येतो. आजार, अपघात हे मृत्यूचे सैनिक आहेत. अशा मृत्युरूपी शत्रूने सतत घेरलेले असताना माणसाला आपला रक्षणकर्ता परमेश्वर त्याला का दिसत नाही, हे कोडेच आहे. राग, लोभ, कामवासना यांनी व्यापलेल्या माणसाला मृत्यू खाऊन टाकतो. लहान बालक, तरुण, वृद्ध, गर्भातील बालक यांना मृत्यू येतो व जीव देह टाकून यमपुरीत जातो. माता, पिता, पत्नी, पुत्र कोणीही माणसाला वाचवू शकत नाही. त्यामुळे संसाराचा मोह सोडून परमेश्वराची भक्ती करणाराच तरतो व बाकीचे नरकाची वाट चालत असतात. चांगले वाईट न कळणारी, सतत पोटासाठी धडपडणारी माणसे नरकात जातात. खाणे, झोपणे, संभोग यातच आयुष्य घालवणारा माणूस पशुतुल्य असतो. कारण पशु अज्ञानी असतात. तसेच तेही अज्ञानातच फक्त शारीरिक भूक भागवण्यातच आयुष्य व्यर्थ दडवतात. ज्ञान मिळवून सज्जन व संघटित विवेकाने धर्माचे आचरण करत जगणारे हा भवसागर पार करून मोक्ष मिळवतात. ढोंगी लोक कर्मकांडावर विश्वास ठेवतात, व्रते धरतात, ते अज्ञानी असतात. काही माझा मोह धरून माझे नाव घेऊन समाधानी राहतात व मोक्ष मिळेल म्हणतात. काही मंत्रोच्चारण, होम, हवन, यज्ञ व मोक्षाची इच्छा करतात. एकभुक्त राहून उपवास करून मोक्षाची अपेक्षा करतात. अशाने मोक्ष मिळत नाही. साधू असल्याचा, ज्ञानी असल्याचा खोटा आव आणून तसा वेश धारण करून इतरांना व स्वतःलाही फसवणारा कर्म व ब्रह्म दोन्हीपासून भ्रष्ट होतो. निर्लज्जपणे गाढवाप्रमाणे घरी व वनी पूर्ण दिव्यांगाबरोबर व्यवस्थेत फिरणाऱ्याला मोक्ष मिळत असतो. निर्लज्जपणे गाढवाप्रमाणे घरी व वनी पूर्ण दिगंबरावस्थेत फिरणाऱ्याला मोक्ष मिळत असतो.
शरीरावर मातीचा लेप, भस्म फासून मोक्ष मिळत नसतो. निव्वळ गंगेत बुड्या मारून मोक्ष मिळत नाही. जो अमृताने समाधानी झाला आहे त्याला भोजनाची गरज नसते. तत्त्वज्ञानी मनुष्याला शास्त्रांची गरज नसते. केवळ वेद वाचल्याने वा शास्त्रांचे पाठांतर केल्याने मोक्ष मिळत नाही, तर फक्त ज्ञान मोक्ष मिळवून देतो. केवळ चार आश्रम, षटदर्शन व शुभकर्माने मोक्ष मिळत नाही. गुरुच्या एका वाणीमुळे मुक्ती मिळते. गुरुवाणी अमृतवाणी असते, तीच खरी मुक्ती देते. जप, तप, पूजा अर्चा, तीर्थयात्रा, वेदशास्त्राध्ययन, पुराण, कीर्तन, श्रवण यांचा प्रवास तत्वाने ज्ञान होईपर्यंतच आहे. तत्वाचे ज्ञान झाले की बाकी कुठल्याही गोष्टींची गरज नाही. आत्मतत्व जाणले की जीव संसाररूपी बंधनातून मुक्त होतो. मृत्यू जवळ आल्यावर भिवू नये, मन स्थित करावे, सर्व ऐहिक गोष्टींचा त्याग करावा. स्नान करून शुद्ध होऊन कुश, मृगचर्म व धृतवस्त्रांनी तयार केलेल्या आसनावर रूढ व्हावे. बुद्धिरूपी सारथ्यास चंचल व विषयादी इंद्रियसुखाची अभिलाषा बाळगणाऱ्याला मन व अवयवांवर स्थिर ठेवावयास सांगून परब्रह्माचे अक्षर ओंकार जप सुरू करावा. ब्रह्मरूपी बीजाचे स्मरण करावे. मनाला बुद्धी देणारे शुभकर्मात धारण करावे. मीच ब्रह्म आहे, परमधाम आहे असे म्हणून निद्ररूपी आत्म्यात स्थापित करावे व माझे स्मरण करत ओंकार रूपी ब्रह्माचा जप करत देहाचा त्याग करावा. त्याला निश्चितपणे मोक्ष प्राप्त होतो. परमात्म्याकडे दृष्टी ठेवून विरक्त मनाने माझे स्मरण करत प्राण त्यागणाऱ्याला पुण्यात्म्यास निःसंशय मोक्ष मिळतो. पापी लोकांना दुर्गती प्राप्त होते. कळले, झाले तुझे समाधान? भगवान विष्णूंनी गरुडाला विचारले व तो त्यांना वाकून श्रद्धापूर्वक प्रणाम करून गरुड म्हणाला, होय भगवान, मी कृतार्थ झालो. 16वा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.